जेसीबी लगाई है। बच गए तुम लोग, बच गए। अरे बस जेसीबी खत्म हो जाता है उधर भी।
Boisar Tarapur MIDCतील जे झोनमधील रस्ता शेजारी आज दुपारी 1:30च्या सुमारास gas गळती झाल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. boisar tarapur MIDCतील जे 184 प्लॉट नंबर कंपनीच्या समोर gas गळती झाली होती. गॅस pipeline साठी जेसीबीने खड्डा खोदत असताना गॅस pipeline फुटीमुळे मोठ्या प्रमाणात gas गळती झाल्याने तारांबळ उडाली होती. आग लागून भडका उठून अपघात होण्याच्या अगोदरच अग्निशमक दल यांना बोलावून gas गळतीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. गॅस लाईन फुटेमुळे समोरील कंपनीतील कामगार घाबरल्यामुळे सैरभैर पळत होते. वेळी सावधानता बाळगल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. कंपनीच्या मागच्या बाजूला ठाकूर गॅलेक्सी इमारत असून मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. जर आग लागली असती तर हजारो लोकांचे जीव धोक्यात आले असते. विशेष म्हणजे संवेदनशील धोकादायक gas असताना सुरक्षेच्या दृष्टीने कुठलीही यंत्रणा gas आगीवर नियंत्रण करण्यासाठी गुजरात gas कंपनीकडे उपलब्ध नाही. अशा लोकांचे जीवन धोक्यात टाकणाऱ्या गुजरात gas लाईनच्या कामाचा ठेका MIDCने रद्द करावा, अन्यथा जन आंदोलन छेडणार असल्याचा इशारा काही ग्रामस्थांनी दिला असल्याचे समजते. तर यावर MIDC Tarapur कोणती ठोस भूमिका घेते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. News police reporter Ashraf Khan, Boisar.